नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, आज आपण नवीन एका विषयावर चर्चा करणार आहोत. मी डॉक्टर रमेश चौधरी. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या 20 ऑक्टोबर 2025चा शासन निर्णय राज्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. हा शासन निर्णय डिजिटलायझेशन अंतर्गत महा EHRMS प्रणालीमध्ये जी भौतिक सेवा पुस्तके आहेत ते डिजिटल करण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना असा संदर्भातला आहे. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीपासून तर सेवानिवृत्तीपर्यंत सेवाविषयक बाबींमध्ये सर्वात महत्त्वाचं दस्तऐवज जर असेल तर ते सेवा पुस्तक. तर या सेवा पुस्तकाच्या संदर्भात डिजिटलायझेशनकडे घेऊन जाताना महाराष्ट्र शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या समन्वयाने महा EMRS मानव संसाधन व्यवस्थापन प्रणालीमध्ये सुधारणा करून नव्याने विकसित करण्यात आलेले आहे. सेवांतर्गत लाभ आणि सेवानिवृत्तीविषयक लाभ वेळेवर देण्यासाठी आणि सुलभरित्या देण्यासाठी ही प्रणाली महा EHRMS या नावाने आता ओळखली जाणार आहे. यापूर्वी ही प्रणाली महाआस्था नावाने ओळखली जात होती. आता राज्यात दोन टप्प्यांमध्ये ही प्रणाली प्रक्रिया सुरू होत आहे. प्रथम टप्पा हा मंत्रालयीन प्रशासकीय विभागामध्ये जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांच्यासाठीचा आहे आणि दुसरा टप्पा जो आहे तो क्षेत्रीय कार्यालय जे राज्य शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचे आस्थापना आहेत त्यासाठी आहे. तर या दृष्टीने या प्रक्रियेमध्ये काय विशेष आहे ते परिपत्रकात आपण समजून घेऊया. संपूर्ण राज्यामध्ये महा EHRMS प्रणाली दोन टप्प्यात मंत्रालयीन प्रशासकीय विभागांतर्गत आणि कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी लागू करण्यात येत आहे. क्षेत्रीय कार्यालयासाठी सुद्धा ही प्रणाली लागू करण्यात येत आहे. या संदर्भात 20 जून 2025ला एक परिपत्रक निर्गमित करण्यात आलं होतं आणि त्या परिपत्रकात दिलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार दस्तऐवज कसे डिजिटलायझेशन करायचे या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. तर या मंत्रालयीन प्रशासकीय विभागांमध्ये कशा प्रकारे हे काम होईल या संदर्भात सविस्तर या परिपत्रकात दिलेलं आहे आणि विभागनिहाय हे कामकाज विहित काळात पूर्ण करण्यासंदर्भात शासनाने अपेक्षा केलेली आहे. यात सर चार महत्त्वपूर्ण घटक आहेत की जे सेवापुस्तक आहेत ते पहिले आधी आपल्याला अद्ययावत करावे लागतील. नंतर अद्ययावत भौतिक सेवापुस्तकांचं स्कॅनिंग करणं हे दुसरा टप्पा असेल आणि नंतर भौतिक सेवा पुस्तकांच्या आधारे डिजिटल प्रणालीवर माहितीचा भरणा म्हणजे डाटा फिडिंग हे सिस्टीममध्ये करता येईल आणि नंतर नोडल अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहरण आणि संवितरण अधिकारी आहेत यांच्यामार्फत ते प्रमाणीकरण आणि प्रणालीमध्ये यशस्वी प्रवेश होईल.
या चार घटकांच्या अनुषंगाने मंत्रालयीन प्रशासकीय विभागाच्या मार्गदर्शक सूचनानुसार हे कामकाज कसं होईल या संदर्भात 20 जून 2025चं जे शासन परिपत्रकमध्ये परिशिष्ट जोडलेलं आहे त्यानुसार हे काम केलं जाणार आहे. स्कॅनिंगचं कशा प्रकारे स्कॅनिंग करावी, ती किती MBमध्ये असावी, त्या स्कॅनिंगचा कलर कसा असावा, त्या सविस्तर सूचना याच्यात दिलेल्या आहेत. नंतर 3 नोव्हेंबर 2025पासून या डिजिटल प्रणालीवर माहितीचा भरणा करण्यासंदर्भातली कार्यवाही सुरू होणार आहे. नव्याने विकसित करण्याला EHRMS प्रणालीमध्ये डाटा एंट्री सुलभ करण्याकरता कार्यवाही कशी करायची, ते ऑटोमॅटिकली कसं होईल, ते इंटिग्रेशन कसं करावं या दृष्टीने सविस्तर सूचना याच्यात दिलेल्या आहेत. डाटा एंट्री करण्यापूर्वी काय पूर्वतयारी करावी या संदर्भातही सर्व विभाग प्रमुखांना सूचना दिलेल्या आहेत. यासाठी कशा प्रकारे मनुष्यबळ उपलब्ध असेल, ती किमान 30 अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मागे एक डाटा एंट्री लॉग इनची निर्मिती करणं हे अपेक्षित आहे. 3 नोव्हेंबर 2025पासून हे प्रणाली प्रत्यक्ष कामकाज सुरू होणार आहे. पूर्ण माहिती EHRMS महाप्रणालीवर जेव्हा भरली जाईल त्यावेळेस प्रति कर्मचाऱ्यास ते ई सेवा पुस्तकाची PDF प्रत आणि भौतिक स्कॅन प्रत अशा दोन्ही उपलब्ध करून दिले जातील. माहितीच्या प्रमाणीकरणमध्ये DDOंचं महत्त्वपूर्ण भूमिका असेल आणि ते DDO सर्व लॉग इन करून ते संपूर्ण माहिती चेक करून पुढे पुटअप करतील. ही प्रक्रिया डिसेंबर 2025 अखेरपर्यंत पूर्ण करावी असे निर्देश यात दिलेले आहेत. विहित काळामध्ये हे कामकाज सर्व अधिकाऱ्यांना करावं लागणार आहे. एक चांगला विचार महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. बऱ्याचदा सेवा पुस्तकांची गाढ होणे किंवा त्याच्यामध्ये काही त्रुटी राहणे किंवा सेवा पुस्तकांच्या लेखनासंदर्भातल्या काही त्रुटी असतात, त्यामुळे सेवानिवृत्तीचे लाभ मिळताना अनेक अडचणी येत असतात. त्यामुळे हा शासन निर्णय किंवा परिपत्रक हे सर्वांसाठी अतिशय उपयुक्त आहे. यात परिशिष्टामध्ये प्रत्येक विभागासाठी काही नोडल अधिकारी आणि SPOCS अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. जसे की आता उदाहरणार्थ शालेय शिक्षण विभागामध्ये सुभाष उमराणेकर सहसचिव आणि वैभव डुबरे हे SPOCS म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे. नंतर हे सर्व कामकाज एक विहित काळात पूर्ण होण्यासाठी सर्व विभागांना सूचना दिल्या आहेत. सोबतच त्यांनी 20 जून 2025चं जे सूचनापत्राचा शासन परिपत्रक होतं तेही जोडलेलं आहे. आपण सर्वजण आपल्या लाभासाठी या गोष्टीचा सर्वांनी माहिती करून घ्यावी आणि लवकरच सर्वांचं सेवा पुस्तक डिजिटाईज कसं होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. निश्चितच याचे लाभ सर्वांना मिळतील. आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वपूर्ण बदल या परिपत्रकातून होता म्हणून आपल्यासोबत आजच्या दिवशी ही चर्चा करण्यात आली. आपल्याला हे सर्व कळलं असेल या दृष्टीने आपल्या DDOशी आपण संपर्क साधून हे कामकाज आपल्या विहित काळात पूर्ण होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयात संदर्भात. आपण सर्वजण या व्हिडिओमध्ये जर प्रथमतः असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला कमेंट करा. आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद.